सो मित्रांनो, हा बघा, हा आरेवारेचा रोड आहे आणि काकांचं होमस्टे आहे. इथे छोटंसं दुकान पण आहे. एक नंबर वेगळीच मजा आहे. साहेबाची फाटली तर आहे, दाखवत नाही. आता दिसेल बघा तिथे गेल्यावर. गणपतीचा आकार स्पष्ट दिसतोय. त्याच्या बाजूला एक शिवलिंग पण आहे, स्वतः इथे स्थापन झालेलं आहे.
कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
नमस्कार मित्रांनो, Prawas ani barach kahi एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या कोकणच्या सिरीजमध्ये. तुम्हाला काल रात्री सांगितलेलं नाही, आपण गणपतीपुळेवर निघताना उद्या अटी सरप्राईज आहे, सरप्राईज आहे मित्रांनो. तिथून आपण आलो आहे महाराष्ट्रातल्या फेमस कोस्टल रूटवर ना, कोस्टल रूटवर Aare ware बीचजवळ. हे काका आहेत आपले, तिथे आपण होमस्टे केला, त्यांच्याशी तुम्हाला भेटवतो. आणि इथे आपण एक सहा सात वर्षापूर्वी आलेलो आहे या होमस्टेमध्ये. खूप सुंदर ह्यांचं वेलकमिंग आहे आणि खरंच जेवण ते एक नंबर आहे. हे बघा, हा मागे दिसतो ना तो रोड आहे आरेवारेचा आणि त्याला लागूनच हे काकांचं होमस्टे आहे, आनंदी होमस्टे. सो तिथे दोन रूम आहेत, तुम्हाला त्याची पण सैर करवतो. आणि इथून आपण निघणार आहोत आता आरेवारेच्या सफरीला. मग तिथून दुसरं सरप्राईज. सो आता काकांनी सकाळ सकाळ नाश्ता आणला आहे. हे बघा, कोकणातला फेमस नाश्ता, घावणे चटणी.
आणि हे काका आहेत उमेश काका,
हॅलो.
यांचं हे होमस्टे आहे, मस्त गावरान पद्धतीचं आहे. आणि जेवण पण आपलं गावरान पद्धतीचं. काल आम्ही लोकांनी ह्यांनी व्हेज खाल्लं. कशी होती रे जेवणाची टेस्ट रात्री?
मस्त.
आणि मी पार्सल आणलेलं नॉनव्हेज, मच्छी वगैरे. सो नाही, नॉनव्हेज पण चांगलं असतं. मी लास्ट टायमाला खेकडा खाल्लेला, काकाने एक नंबर बनवलेला. तर आता हा नाश्ता पण पटापट फस्त करूया आणि Aare ware बीचवर जाऊया. नाश्ता तर झाला आपला मित्रांनो. घावणे चटणी होती, तुम्हाला दाखवली, एक नंबर होती. एवढासा घावना राहिला आणि माझ्यातला अर्धा मी योगूला दिला. हे बघा, ही पण पद्धत आहे चायमध्ये बुडून खायची घावना. तर बोला आला कोकणात पण आपण आता निघणार आहोत. एकच दिवस राहिला आपल्याकडे आजचा, उद्या आपण निघणार. तर बोललं हे डीप करून ना घावणे खाण्याची मजा पण घेऊया. बाकी संपलं आमच्या घावणे. आता आपण नाश्ता आटपून पटकन जाऊया. पण हे पण मस्त लागतं मित्रांनो. असा नाश्ता मोबाईल आपल्याला भेटत नाही. बिस्किट चाय, बिस्किट चाय. सो नाश्ता आपला कंप्लीट झाला आहे. काकाने आता चाय आणून ठेवल्या, चाय पण पुढे झाला. सो मित्रांनो, हा बघा, हा आरेवारेचा रोड आहे आणि काकांचं होमस्टे आहे. इथे छोटंसं दुकान पण आहे. हे बघा, सुंदरच सकाळ सकाळ व्ह्यू येतो मस्त. सूर्य असा पश्चिम पूर्वेकडून उगवत असतो. हे बघा, आणि इथे आपण आपल्या छोट्या मोठ्या जेवणाच्या पार्ट्या करू शकतो. हे होमस्टे आहेत. दोन रूम तिथे बांधलेले आहेत, दोन नाही एकच आहे, तो प्रायव्हेट आहे काकांचा. आणि असा परिसर आहे. आता काय काय कचरा नाही काका, ते बाटल्या जमवतात नाही तर तुम्हाला वाटेल कचरा केलाय, त्या बाटल्या जमवलेल्या आहेत. चलो आता आपल्याला अलविदा करतोय आजच्या दिवसापुरती. चलो काका, काका बाय बाय. सो गाईज, आपण आता हे होमस्टे सोडत आहोत, चाललोय आजच्या वेळेच्या दुसऱ्या सरप्राईजवर. हे बघा, तीनशे एकतीस नाही ॲक्च्युली तीनशे सत्तर किलोमीटर तरी आपली गाडी चालली आहे. चला का?
सावकाश चला.
हो हो काका. गणपती बाप्पा मोरया, जय तळेकरीनी, जय मल्हार. चलो आपला प्रवास परत सुरू झाला आहे. मस्त व्हायचे बघा मित्रांनो इथल्या. थोडंसं तुम्हाला मी ब्रिजवर दाखवतो. आरेवारेच्या सुंदर ब्रिज आहे तो, दोन्ही बाजूला खाडी आहे आणि बीच पण मस्त आहे. तिथे आपण जास्त होल्ड नाही करणार आहे, तुम्हाला फक्त दाखवतो. या गाडीचा हप्ता बनत होता या रोडवर चालवणार म्हणून तिला आणली आहे ते. ती बघा समोरून येते कोणतरी रायडर आहे का नाही? होय होय, आपल्या सारखाच आहे. सो गाईज, इथे आपण थोडा वेळ थांबून फोटो सेशन करू आणि तुम्हाला दाखवतो. बा आरे बीच आहे.
हाच तो ब्रिज, तो सुंदर आहे. आणि हा आपण उलट्या मार्गाने चाललो म्हणून पहिला आरे लागतो, नंतर पहिला वारे लागतो, जो पुढे आहे तिथे आहे, तो पण तुम्हाला मी दाखवतो. हा बघा, हा आरे बीच आहे, सुंदर आहे आणि वर्जिन बीच आहे, म्हणजे गर्दी नसते जास्त इथे आणि सुंदर आहे. बघा ते घर आहे आणि हीच ती खाडी पण आहे, तिथे बोटिंग वगैरे होते, फिशिंग वगैरे. हा व्ह्यू बघा ना. आपण आरे बीच सोडला, आता वारे बीचवर चाललोय. तुम्हाला दाखवतो तिथला व्ह्यू आहे ना, एक नंबर आहे, एक नंबर. इथे ना झिप लाईन आहे, हे बघा, इथे Zipline पण उघडले. आणि हा बघा बीच कसा वाटतो, फक्त बघा. आरे बीचच आहे हा, कसा वाटतो ना खतरनाक व्ह्यू बघा व्ह्यू. सो इथून आता आपण जाऊया वारे बीचच्या रोडवर, तिथला पण एक तुम्हाला सुंदर व्ह्यू दाखवतो. हे बघा, इथे Zipline चालू केलेली आहे, आपण काय करत नाहोत. Couple zip line, kids zip line आणि पेअर Zipline असे काय काय प्रकार आहेत आणि त्याप्रमाणे कॉस्टिंग असणार आहे. I think three hundred four हंड्रेडच्या अंदर आतमध्येच असणार आहे. आणि Zipline छोटी आहे, मग आणखीन कमी असू शकते. वा, सर्व फोटोशूटसाठी थांबणारी माणसं आहेत. कडक हा व्ह्यूच कडक आहे, जबराट जबराट. आणि ते गाडी चालवण्याची मजा बघा काय यार. हा पूर्ण रोड तुम्हाला दाखवतो मी, सर्व निळाशार दिसतो ना, सर्व समुद्र किनारा आहे. आणि त्याच्याकडे बघा इथे ना खाणाऱ्या पिणाऱ्यांची दुकान आहे, म्हणजे तुम्हाला नाश्ता विष्टा करू शकता इथे. हे बघा हे दुकान आहे. आणि त्या बीचवर आम्ही लोक गेलेलो लास्ट टायमाला. हे बघा इथे चला थांबूयात आता थोडा वेळ, आलोय तर व्ह्यू बघा. इथून एक फॅमिली आहे वाटतं तिथे समुद्रावर एन्जॉय करते. हे पण काहीतरी बनतंय, सुंदरच आहे, पण रिसॉर्टच आहे. हे बघा ना व्ह्यू बघा, कडक. हा हिरवाशार समुद्र, पाणी बघा निव्वळ दिसतंय, लिटरली कडक. हा आता बीच आहे ना, आपण करून रिव्हर्सच फिरूया गाडी, कारण का माहिती का, वारेगाव थोडंसं लांब आहे, म्हणजे पुढेच आहे, जाऊ शकतो आपण. पण आपल्याला जायचं आता अं, आपल्या गावी. हे तिसरं सरप्राईज आहे आजच्या वेळेचं मेन सरप्राईज, आपल्या आजच्या ट्रिपचंच मेन सरप्राईज ते आहे, ते तुम्हाला दाखवीन. आता हा बीच बघा, आणि ते बघा ते पुढे दिसते ना, ते वारेगाव आहे, वरती ते वारेगाव आहे, ते वारे हा आरे. आता हेच शेवटचे व्ह्यू बघा आणि याच्या पुढचे नजारा तुम्हाला आता मी दाखवतो, जे आपण चाललो आपल्या होम टाउन.
सो हे बघा मित्रांनो, आपण तिथून निघालो का तर प्लॅनमध्ये चेंज आला. आपण करतोय आता झिप लाईन जोडीने, बघूया कसं होतं ते. सो काय जे बघा इथे सेटअप आहे झिप लाईनचा आणि इथून झिप लाईन किती किलोमीटरची मॅडम?
Half kilometre.
Half किलोमीटरचं आहे. हे बघा तिथे आपण लँड होणार म्हणजे आरे बीचवर. त्या ब्रिजवरनं आपण मगाशी शूट करत होतो. चलो आता आपल्याकडे आपली सेल्फी स्टिक आहे, बघूया कसं करतायत आपल्याला. बीच काय
मनोज मामा कैसा लग रहा है?
मस्त, थोडीशी फाटली आहे, बघूया आता.
हा
काय भीती ना आता बोलतो आपण स्कुबा केलेलं आहे, पॅरासेलिंग केलेलं आहे, सो नो वरीज. हे करतोय आपण झिप लाईन, तर आपल्याला असं थोडंसं धडधड होत आहे. ते काय करणार आपण मनालीला जाऊन. <laughs> लढाईसाठी मी तयार झालेलो आहे.
मुकुट
हे राजमुकुटच आहे या डेअरपुरतं.
नवरदेव चाललेत लग्नाला.
सिंगल झालं ना
हां, असं उलटं सुलटं होत नाही ना?
असं ना, ते वारा विंडवर होतं, ते विंडवर कसं उलट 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 होत नाही, म्हणजे असं गोल फिरतं.
हां मग ठीक आहे.
झालं तुमचं.
तर आपले दुसरे नवरदेव तयार होत आहेत, गुपित लग्न मंडळ. खवा बिर्याणी, दगडू शांताराम परब. लास्ट टायमाला बांधलेलं नाही ना, आता तर बांधून घ्या. चलो रेडी झालाय. Going first floor.
Position जायचंय सिटिंग.
हां,
हे बघा, हात सोड. ओके, एंडिंगला समजा बस सिटिंग पोझिशन पूर्ण बस, आराम खुर्चीत बस, असं बसायचं जायचंय.
म्हणजे कसं बा असं बसून जायचं.
सिटिंग तिकडे एंडिंगला समजा तुम्ही स्लो झालात एंडिंगला, तर लगेच तो ऑपरेटर सिटी वाजवून रोप सोडतात.
हां
तो रोप सोडायचा जातो, फक्त पकडायचा तुम्ही, ते खेचून घेतात.
हां,
ओके, हां, तिकडनं सोडतात ते.
कुठला रोप पकडायचा? सोडतात ते.
हा सोडतात. बसा खाली पूर्ण व्यवस्थित बसून घ्या. बसा खाली, पाठी टेका असं असं व्हायचं. हा, पाय पुढे करायचे, ते पण चालू. Take off ready.
कुठे मला पकडायचं का दादा?
पकडायचे, हात हात सोडून जायचा पूर्ण. Single participant gents heavy weight, do you copy or an out? चला, हात सोडा, मस्त एन्जॉय. सोडा सोडा हात, हात सोडा.
वे मित्रांनो, धमाल धमाल फील बघा, एक नंबर, वेगळीच मजा आहे. भीती गेली माझी. हा बघा बीच खाली. चला, ए ए ए तिथून आपण आलोय मित्रांनो. हे बघा, तिथून आलोय आपण आणि इथे आपण चाललोय, पोहोचलो पण यार. आणि हा आपला बीच, वेगळीच मजा आली यार. काकाने रशी सोडले का आपल्याला? ती बघा, हा हा ही रशी सोडली आहे, ती पकडायची आपल्याला. चलो, आता आपण चाललोय परत मागे. फिलिंग तर मस्त आहे मित्रांनो. चलो, असं अडकलं ना की ते लोक आपल्याला रशी देतात, तर रशीला पकडून आपल्याला जायचं परत मागे. बोललो ना तुम्हाला, या ब्लॉगमध्ये तुला मग तुम्हाला खूप काही सरप्राईज देतात. हवेमध्ये लटकून तुम्हाला सरप्राईज होतं. हे फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता, मस्त वाटलं. पण आपली लँडिंग झालेली आहे. दादा दिसत आहे मला टेबल. हां हां
पकडा पकडा तुम्ही.
एक स्टेप.
मित्र मित्रांनो, आपलं डन झालं आहे. आता योगेशला गोप्रो देऊया. बघा, हे तुम्हाला दाखवायचं बाकी राहिलेलं. इथे मस्त बीचला लागूनच नाही आहे, आतमध्ये थोडंसं वॉकिंग स्पेस पण आहे, आपण लास्ट टाईम बघितलेलं. चलो, हे बघा, हे दाखवणं तुम्हाला मिसिंग होतं. मग अशी आपण बीचवर उतरलो ना, तुम्हाला ओव्हरव्ह्यू दिला ना. हे बघा, मस्त वाटलं. साहेबाची फाटली तर आहे, दाखवत नाही. आता दिसेल बघा तिथे गेल्यावर.
तुम्हाला सिटिंग पोझिशन जायचं
हां, मस्त वाटतं पण yoga, you will enjoy it.
समजा तुम्ही आणि हात सोडून मस्त लांब करायचे हात, थांबा.
हात सोड बोलतात ते, पकडू नको.
Take off ready.
दोन्ही हाताने पकडते पाहिजे तर.
काय?
अशी
Single participant medium heavy.
घाबरू नकोस,
Do you copy? Over and out. त्याचा टेका मस्त कसं पाठी. हा हात सोडा, मस्त सोडा, हात सोडा, पाठी कसं आहे, हात सोडा.
मागे जा. हा फाटली आहे त्याची. त्याला सांगा दादा, त्याला ब्रिजवर सोडायला फक्त. मी इथून गाडी घेऊन जातो.
हो.
खूप आहे.
आपला रॅपसेल Zipline सेक्शन कंप्लीट झालं आहे आणि इथेच वाजलेत आपल्याला साडे अकरा. सो आता पटापट पळूया. अकरा साडे अकरा नाही, अकरा चाळीस झाले. चलो इथून पटापट निघूया आता. हे बघा मित्रांनो, हे पुढे जे चाललेत ना गावकरी, हे सगळे गावातले काम करणारे, रस्ता बांधणारे आहेत. तो गावातल्या लोकांना ना मित्रांनो बारमाही काम असणार, त्यांचं शरीर ॲक्च्युअली त्यांना कोणा हे करू देत नाही, आराम करू देत नाही, कारण त्यांचं काही रक्तात नसणार. हे बघा आपले लाल परा दोन दोन दिसतात आणि आपल्याला इथून जायचं तर उजव्या बाजूने आपल्या होम टाऊनला जायचं, संगमेश्वरला. चलो मित्रांनो, म्हशीची शिंग बघा कशी आहेत, एकदम चॅनल व्ही कडक. हे बघा तिथे बघा मस्त पोरं आंघोळ करतात. ही बाव नदी आहे, बाव नदी. हे बघा ते गदेला धरण बांधलेलं आहे. हा उजव्या हाताने तुम्ही मार्लेश्वरला जाऊ शकता, सुंदर घर आहे. आणि आपल्याला डाव्या हाताने जायचं आहे आपल्या गावी संगमेश्वरला आहे. बघा इथे लिहिलेलं आहे देवरूख आणि संगमेश्वरचा आरो हा आपला. तो आपण या रस्त्याने चाललोय आपल्या होम टाऊनला. मूर्ती कुठे आहे? आतमध्ये गणपतीची मूर्ती आहे. हे बघा मित्रांनो, इथे स्वयंभू तळेकांट तळेकांटे गणेश मूर्ती आहे, मंदिर आहे. तर मग जरा गाडी लावून ते पहिले व्यवस्थित. आणि ते एक झरा वाहतोय मस्त ओरिजिनल. अरे गाडी लावायला जागाच नव्हत्या. आपली गाडी लोडेड आहे ना मित्रांनो, व्यवस्थित नाही झोपली ना तर वांदे होतील, आपल्याला झोपेल ती. चलो बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग आपल्या गावच्या मार्गाला लागूया.
ते गणपतीचा आकार स्पष्ट दिसतोय. त्याच्या बाजूला एक शिवलिंग पण आहे, स्वतः इथे स्थापन झालेलं आहे. हे आपल्या सनातनी धर्माचं अस्तित्व आहे, हे लोकांना समजत नाही. छोटंच छोटे गाणीच मंदिर आहे. आणि इथे बघा एक छोटंसं ना हे झरा वाहतोय, दाखवतो तुम्हाला. आणि सुंदर फुले क- हे बघा, थंडीत आहे ना फुलं मस्त उगवले बघा. मस्त आहे. हे बघा, हा तो झरा आहे, ते वाहणार आहे. कोणाचं तरी बांधकाम चालू आहे, कन्स्ट्रक्शन. ही लाजारू आहे काय? होय रे भाई, ही बघा मित्रांनो लाजारू आहे, दिसतंय तुम्हाला? लाजाळूची झाड आहेत कडक. हे बघा. चलो मित्रांनो, मस्त खाली नदी वाहते आहे आणि एक छोटा ब्रिज आहे मस्त. हा बघा. सो गाईज, आता ब्रिज येईल ना, त्याच्या पुढेच आपल्या गावाचा डेपो आहे, संगमेश्वर डेपो. तुम्हाला दाखवतो कुठे आहे. बघा, ब्रिज क्रॉस केला, येताना तुम्हाला ब्रिजच्या अगोदर लागेल. मुंबईवरनं येताना आपण गणपतीपुळेवरनं येतोय म्हणून आपल्याला ब्रिजच्या नंतर लागतोय. कुठे आहे डेपो? अरे हे बघा, हा बघा मित्रांनो, संगमेश्वर डेपो हा. आणि हे संगमेश्वरचं बाजारपेठ आहे वाटतं. क्रॉस केला ना तो शास्त्रीय पूल. आणि हे बघा, इथून आपल्याला I think काय आता नाही, हां, करजुवेला जायचं आहे. हेच आहे आपलं गाव करजुवे. इथून तीस बत्तीस चौतीस किलोमीटर आहे. विचारूया पहिले, एकदा कन्फर्म करूया मग जाऊया. हां, हेच आहे. हे बघ, तिथे लिहिलं बघ बोर्ड. हे हिरवं बोर्ड जे दिसते ना मित्रांनो, लाल मातीच्या एंट्रन्सने आपल्या गावाची सुरुवात झाली तेव्हा त्या बोर्डावर लिहिलं आहे बघा, करजुवे फुणगूस. फुणगूस आपल्या तुकाराम काकांचं गाव आहे आणि आपलं करजुवे. किती किलोमीटर आहे? चौतीस ना? हे बघा, तेवीस किलोमीटर आपलं गाव आहे माखजन. चलो, आपल्या गावाच्या हद्दीत आपण घुसलेलो आहोत. इथून फक्त तेवीस किलोमीटर आहे. मोठी नदी लागते. सुंदर गाव आहे माझं. बघा मित्रांनो, काकाने सांगितलं, बलवंत नलावडे काकाने, आपले ॲक्टर अरुण नलावडे काका यांनी सांगितलेलं आपल्याला की आपल्या गावाला मिनी काश्मीर म्हणून संबोधलं जातं. हा बघितलं लाल जरा गेला. तर मित्रांनो, हे बघा, आपण करजुवेत गावातच पोचलो आहे. थोडंसंच डिस्टन्सवर आहे. तिथं नाश्ता आणि चाय करायला थांबलो आहे. कटवडा घेतला आहे, कटवडा,
हे मनोज मामाच्या गावाचा नाश्ता आहे.
कटवडा आणि चाय. बघा, आपला पण आला इथे.